एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर फायनली मित्रांनो, Bigg Boss Marathi season 6 confirm officially आलेला आहे. त्याचा प्रोमो देखील मी साईडला चालू ठेवणार आहे. आत्ता थोडंसं माझ्या सेटअपचे मी बाहेर आहे, कारण की माझ्या घराचं थोडंसं जरा इकडे तिकडे शिफ्टिंग वगैरे जे आहे ते चालू आहे, त्यामुळे माझा जो प्रॉपर सेटअप आहे तो तुम्हाला दिसत नाहीये. पण मित्रांनो, finally Bigg Boss Marathi season 6 जो आहे हा आलेला आहे आपल्या भेटीला. तुम्ही प्रोमो बघूच शकता. त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की थीम जी असणार आहे ते असं वाटतंय स्वर्ग, त्यामुळे पृथ्वीवरची लाईफ आणि त्यानंतर नर्क, अशा प्रकारची थीम जी आहे ती असणार आहे.
Bigg Boss Marathi लवकरच कलर्स मराठीवर.
अशा प्रकारची गोष्ट या प्रोमोमधून आपल्याला पहिल्यांदा समजते, कारण की ज्या पद्धतीने एंट्री करतात त्या टायमाला तिकडे वाडा आपल्याला बघायला मिळतो, त्यानंतर पुढे गेल्यानंतर तिकडे स्वर्ग टाईपमध्ये आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यानंतर संपूर्ण आग वगैरे जे आहे म्हणजे नर्क जे आहे ते आपल्याला तिकडे बघायला मिळतंय. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आता थीम जी असणार आहे ह्याची ती अतिशय उत्तम असणार आहे, कारण की ज्या पद्धतीचा प्रोमो आला आहे अतिशय उत्तम एक नंबर प्रोमो जो आहे तो आपल्याला बघायला मिळालेला आहे Bigg Boss Marathi season 6चा. आणि मित्रांनो, finally officially Bigg Boss Marathi season 6 जे आहे ते आपल्याला चालू होणार आहे.
Bigg Boss लवकरच कलर्स मराठीवर.
सेटअपमुळे थोडंसं माझी गडबड झालेली आहे, पण आता लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आपली व्हिडिओ, कारण की यावेळेस भन्नाट असे रिव्ह्यू जे आहेत ते आपण करणार आहोत, सगळ्या अपडेट्स जे आहेत ते आपण देणार आहोत. तर लवकर लाईक करा आणि तुम्हाला प्रोमो कसा वाटलाय ते नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.